काय झालं आता वरडायला? हा मा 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 म्हणून कालवा करून इथे येऊन बसलाय, वरून डोक्याला माझ्या पाय हाणतंय. हे का बिस्किट दिलं ना खायला, खावं ना गपचूप. टायमिंग बरोबर माहीत आहे, आता बाहेर जायचंय म्हणून आहे ना. ही रंबा बघा आता उठले आहे का. सुबड्या कधीची गेली रे तू झोपायला? हे बसले वॉचमॅन. संध्याकाळी बी तसं आणि दिवसा बी तसं. गजर केल्याशिवाय दुसरं काय आहे? हां ए टपू ये तू खाली. सुबा ये बिस्किट खाली. खाऊ नाही खायचा? हां ए टप्पुरा टप्पुर रे टप्पुर रे खडूस ए खडूस. राग तर लय येत आहे है का? सोडलं तर बरं, नाहीतर नाही. कालवा करते नुसतं उगं मामा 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 मामा. हा खाली सरलं की शिड्यावर पळायचं. मला मारलं पाहिजे उगं, भीती तर लय वाटते. हाणलं पाहिजे असं साप करणार. डोळे बंद केलं म्हणून काय हे होतं का? हां मारू का याला? सुभा मारू याला? तुझ्या बंधुरायाला मारू का? मारू त्याला? थांब आता मारते. आहे का? हो घर के हात good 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 तिथं दडतंय आहे का? <laughs> हे ओ शेठ, टप्पू शेठ, क्या हो रहा है? हा कसलं पळत आले आणि वरी जाऊन बसले, माझ्या डोक्यावर हाणले. का बरं मारलं? खायला देणार नाही मग मी, बस उपाशी मग. फट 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 डोक्यावर हाणले माझ्या. मी काय केलं तर तुला? तुला तर खायला दिलं होतं बिस्किट तिथं. हां हे काय इथे दिलं होतं खायला, खायला काय की म्हणून दिलं तर आहे का? या मॅडम खाली यायचा विचार नाही वाटते आज. हो सुब्बा, आहे सुबड्या, ये खाली खाली ये. कधीचे गेलेत वरती, नाही यायचं खाली. सुबू ये खाली. बाल्कनीमध्ये बसून टकमक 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 बघलाले. हां याने तर उशी घेतली मिक्सरची डोक्याखाली. ओ राजे, ओ राजे, या खाली. डोळे बंद करते, नाटकी तर लय करते उगं.